तर हे बघा, आलो आहे आम्ही हॉस्पिटलला. लाडो, हॉस्पिटलमध्ये आलो आता आपण. आता आम्ही पोहोच बुक करून आलो आणि आमची बॅग आहे ना कॅबमध्येच राहिली. आता गेले बघायला ते आणि नेमकी कॅबवाल्याचा फोन नंबर पण नाही. ह्या तुमच्या ह्या म्हणण्याला आहे ना मी ॲग्री करत नाही, कारण की काही गोष्टी ना त्या फक्त मला माहिती आहे. पाच वर्ष झाले मी काही गोष्टी बघितलेल्या आहे. पाच वर्ष. काय बनवलं बाळा? चाय बनाया. अरे वा, चहा बनवला बाबा, मम्मासाठी चाय बनवलं. अगं बाई, अगं बाई गो, वाव. हो बेटा, अच्छा इथे पकडू. गरम आहे का चहा? हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला या चहा प्यायला, मस्त चहा पिऊ गरम गरम. हे बघा, thank you लाडो. झालं, लगेच लव यू म्हणायला सुरू, लगेच love you. <laughs> Love you to बेटा, लव you.
Fish.
Wow, पाणी बिणी पण त्यात टाकलंय ग, सगळं राडा करून ठेवती. बघा ना, आईला आई कशी असते बाळाला घेऊन स्वयंपाक करती बिचारी. लाडो, काय भाजी बनवली बाळा? काय भाजी बनवली?
चिकन.
चिकन. काय बनवलं बाळा?
चिकन.
चिकन. अगं बाई, हे बाळ कुणाचं आहे?
और कब ये मेरा है.
ये आपका बच्चा है. झालं बाई स्वयंपाक. चला या मग जेवायला सगळे. अगं त्या बाळाच्या अंगावर पडल ग, असं नाही करायचं ग बेटा. झालं, आता मलाच खाऊ घालायची हिचं चिकन.
ये लो. ये thank you.
Thank you बेटा. बाबू को दूध पिलाया? आपके बच्चे को दूध पिलाया? अच्छा, दूध पिला रही हो. हाँ, बॉटलला झाकण लावते आणि दूध पाजती बाळाला.
खत्म हो गया.
ये क्या कर रही हो बेटा?
ये तो है क्या गरीब बाबू का.
अच्छा, हेयर ड्राई कर रही हो. उसको तो बाल ही नहीं है बेटा. <laughs>
मेरी बेटी क्या करी हूँ.
लिपस्टिक पण लावती. अगं बाई. तर लाडूसाठी हा ड्रेस काढला आहे मी. लाडूला घेऊन जायचा आहे हॉस्पिटलला. तर चला मग आवरते आणि मग तुमच्याशी बोलते. झाली आहे लाडूची आंघोळ आणि ला
लड़की से तुम्हें Maharashtra.
Wow, जय महाराष्ट्र. सगळ्यात भारी आपला महाराष्ट्र, हो की नाही? <laughs> हा.
मला पाणी पुरी खाना है.
पाणीपुरी खाना है?
हाँ.
अगं बाई, बरं ठीक आहे, घेऊन जाई ना बेटा मी तुला. आपल्याला जायचं आहे हॉस्पिटलला बाळा, चल जायचं आहे हॉस्पिटलला. तुझ्या पायाला बाऊ झाला ना बेटा, चल.
नहीं मम्मी.
हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता आम्ही सकाळी सकाळी लवकर उठलो आहे. आता वाजले आहे दहा वाजले आहे. का हो लाईट लावताय? बंद करा. हे बघा, मुद्दाम नका करू. ती लाईट डोळ्यावर चमकते म्हणून मी सारखी लाईट बंद करते. ॲक्च्युली काय झालं ना, लाडूला घेऊन चाललो आहे हॉस्पिटलला. अं, काय झालं ते तुम्हाला मी सांगते रस्त्याने. तर ते म्हण
मैंने ये दबा दिया.
क्यों दबा दिया?
ये लो.
लाडो इधर आ बेटा. तर आता निघालो आहे हॉस्पिटलला आणि हॉस्पिटल थोडंसं दूर आहे ना, मग आम्ही कॅब बुक केली आहे.
ये तो बड़ा है, ये तो बड़ा है मम्मा, ये तो बड़ा है.
हाँ, बड़ा गाड़ी है, हम ऐसा गाड़ी लेंगे हाँ लाडो के लिए, ठीक है.
हम्म हम्म हाँ ठीक है.
मोठी कार घेणार आहे, हो की नाही लाडो?
हाँ.
हा, खूप. आता आम्ही पोहोचलो आहे इथे. चला बघू डॉक्टर काय म्हणतात.
महाराष्ट्र है ना आप लोग?
आई आई उतरी. तर हे बघा, आलो आहे आम्ही हॉस्पिटलला. सर्वात पहिले मूर्ती बघा किती छान आहे इथे. आम्ही नेहमी याच हॉस्पिटलला येतो. हात नको लावू बाळा, थांब.
मम्मा ये तो शेर है.
आम्ही कॅब बुक करून आलो आणि आमची बॅग आहे ना कॅबमध्येच राहिली. आता गेले बघायला ते, आणि नेमकी कॅबवाल्याचा फोन नंबर पण नाही आणि लाडूची पूर्ण फाईल त्या कॅबमध्ये राहून गेली. कॅबवाला निघून गेला. थांब बाळा, पप्पा येतील.
शरीर में हुआ है ना, तो पूरा शरीर में हुआ है.
तर लाडूला चेक केले आहे डॉक्टरांनी आणि थोडंसं खेळती.
हाँ ना, ये मुझे मारा.
लाडो अशी धक्का नाही देते बेटा. बघा कशी आग आहे, बघितलं का? धक्का देते त्या बाळाला. असं करतात, धक्का देतात.
ये मुझे मारा है मम्मा.
मजा आ रहा है. ले आगा को दीजिए बेटा, दीजिए दीदी को दीजिए. दीदी बैठिए, आप बैठिए. <laughs> उसको वो भी चाहिए. बैठिए बैठिए बैठिए, हम हैं ना, बैठिए.
काय आहे, पडायचं आहे का? किती छोटी जागा आहे ती. नको बेटा, उतरिए, इधर आइए ना ना ना, आइए, चलिए, हमको जाना है घर, चलिए. ये रख दीजिए, ये नहीं लेंगे.
नहीं, मैं फेवरेट है, मैं इसे खाऊंगी.
फेवरेट है आपका?
हाँ.
देखो क्या. चला, जस्ट आलो आहे मग घरी आता. गरमी झाली फार. तर लाडूला चेक वगैरे केलं आहे, तर डॉक्टर बोलले की हे ना स्किन डिसीज आहे आणि हे मच्छरमुळे नाही झालेलं. हे ना तुमच्या घरात कुणाला आहे का इन्फेक्शन वगैरे झालं होतं का या आधी कुणाला? तर म्हटलं हो, झालं होतं माझ्या मुलाला. तर म्हटलं हो, मग त्याच्यामुळे झालं असेल बहुतेक. तर कारण की तो तिच्याबरोबर खेळायचा ना, लाडूला घेऊ घे, कडेवर घे, मग ते स्किनला स्किन लागल्याने होतं, डॉक्टर बोलले असं होतं. तर तुम्ही पाच सहा दिवसाचे औषध दिले आहे डॉक्टरनी मला, क्रीम वगैरे दिली पायाला लावायला, डेटॉलने पाय वगैरे स्वच्छ करून तिला तुम्ही ती क्रीम रोज लावा आणि एक पाच ते सहा दिवसांनी मला सांगा कसं आहे ते. तर म्हटलं तर हे बघा, दिसतंय का लाडूच्या पायाचं तुम्हाला? हे बघा, ए लाडू एक मिनिट, हे बघा दिसलं का? तर ना लाडूचे काही औषधं भेटले तिथे आणि काही औषधं नाही भेटले. तर पहिले मी जाऊन औषधं घेऊन येते लाडूची जाऊन. लाडूला झोपी लावलं आहे, ते मला म्हणले जा तू पटकन औषध घेऊन ये गाडीवर जाऊन. तर चला पहिले आता औषध घेऊन येऊया, चला. यातली फक्त एक क्रीम आम्हाला भेटली तिथे त्यांच्या मेडिकलमध्ये, बाकीचं म्हटलं ते म्हटलं दुसरीकडनं घ्या, इथे नाही आहे, शिल्लक नव्हते. दो सौ रुपये किलो, ये दोनशे रुपये किलो. और ये कितना कैसा किलो? नाईन्टी रुपये के जी, हे नव्वद रुपये किलो. हे बघा लसूण चाळीस रुपये शंभर ग्रॅम आणि चाळीस रुपयाचा अर्धा किलो टमाटे. तर आता आली आहे घरी. हे बघा लाडूसाठी फ्रूट बीट सगळं घेऊन आली आहे. <laughs> चला, यांची ना ऑफिसची मीटिंग असते या टायमाला, त्याच्यामुळे मी गेले लेट लेट साडेनऊपर्यंत मीटिंग असते. म्हटलं चला आता आपणच जाऊन घेऊन येऊया. फार गरमी आहे भयंकर. तर एक दुसरी गोष्ट मला तुमच्याशी बोलायची आहे आणि हे हे जे हे जे मी बोलणार आहे ना, हे तुम्ही मला सगळ्यांनी ना जवळजवळ ना ऐंशी टक्के जणांनी मला कमेंट केली आहे की ताई घर हे लोन काढल्याशिवाय होत नाही, तर ते फेडतील ना तुमचे मिस्टर फेडतील म्हणे हळूहळू, असं सगळ्यांचं म्हणणं होतं. तर ठीक आहे, तुमचं म्हणणं असं आहे, पण ह्या तुमच्या ह्या म्हणण्याला आहे ना मी ॲग्री करत नाही.
कारण की काही गोष्टी ना त्या फक्त मला माहिती आहे. पाच वर्ष झाले मी काही गोष्टी बघितलेल्या आहे. पाच वर्षामध्ये यांनी कसं कसं ते लोन भरलं, एक हप्तासुद्धा यांच्या आईने यांना दिला नाही. यांनी स्वतःच्या हिमतीवर ते अख्खं लोन क्लिअर केलं, ठीक आहे ना. कारण की यांना दुसऱ्याकडे सपोर्ट नाही आहे. आणि अजून एक गोष्ट, ते घर आहे, ठीक आहे ना, त्या घरामध्ये राहायचं नाही आहे. आणि घर ठीक आहे, आपल्याला जर राहायचं आहे, आता जागा नाही राहायला आणि ते घर बांधणं फार गरजेचं आहे, तर माणूस विचार करतो. पण ते घरात जर बांधलं तर तिथे माझी सासू त्या घरामध्ये इकडची वस्तू इकडं करून देत नाही. त्या भले त्यांच्या मुलीकडे राहायला आहे, त्यांची मुलगी तिथून आहे ना एक पंधरा वीस मिनटाच्या रस्त्यावर अंतरावर राहायला आहे, पण जेव्हा आम्ही तिथे जातो तेव्हा माझी सासू आमच्याकडे येते राहायला. आठ दिवस आम्ही असलो का ती आठ दिवस इकडे येऊन राहील आमच्याकडे, असं आहे. पण त्या आठ दिवसामध्ये असा कहर करून टाकीन ना की मला तिथून पळून यावं लागतं. आणि असं मी दहा पन्नास दहा ते पंधरा वेळा तिथून मी बॅगा भरून निघून आलेली आहे. कारण की त्या अजिबात काही गोष्टी सहन करत नाही. आता मी दोन महिन्याची लाडू होती तेव्हा पण मी गेले होते ना, तेव्हा ते इतकं क्षुल्लक कारणामुळं मी तिथून निघून आलते. मी काय त्यांना बोलले होते की ना, एवढं सगळं तुम्ही घरामध्ये गचपण ठेवलं आहे, थोडंसं मला साफसफाई करू द्या, थोडं मोकळं मोकळं करू द्या. उद्या माझी मुलगी मोठी होईल, तिला फिरायला जागा नाही, किंवा पोरीला कडेवर घेऊन जरी फिरायचं असलं ना, जागाच नाही घरामध्ये. अख्खं इकडे पेटी तिकडे पेटी, इकडे कपाट तिकडे कपाट, अख्खं घर भरलेलं. माझं इकडं हॉल बघता तुम्ही, अख्खा हॉल मोकळा आहे, बाहेर हॉल मोकळा आहे लाडूला लाडूसाठी खेळायला. मुलांना खेळायला जागा नको का? मुलं किती वेळ ह्या पलंगावर बसतील तुम्ही सांगा. हां, तर एवढंच कारणावरनं भांडणं आलते. तर मग त्यांना आम्ही मी त्यांना काय म्हटलं, मी स्वतः आम्ही दोघांनी बारा हजार रुपयाचं त्यांना ना भिंतीमध्ये कपाट करून दिलं, ब्राऊन कलरचं कपाट. मी व्हिडिओमध्ये पण टाकलं आहे, तुम्ही बघा. जेव्हा घर पाहतं त्यांना माझं त्या त्यांची रूम मी दाखवलेली आहे. ते ब्राऊन कलरचं कपाट त्यांना आम्ही भिंतीमध्ये करून दिलं. तर त्यांना काय म्हटलं, तुमचे जे जुने कपाट आहे ना ते सगळे ते तुम्ही टाकून द्या, आम्ही तुम्हाला नवीन कपाट करून देतो चांगलं, म्हणजे कसं होईल खालचा स्पेस कमी होईल. तर त्यांनी काय केलं, ते ब्राऊन कलरचं कपाट बनवलं बरं का, ठीक आहे बनवून घेतलं. मग जुन्या क कपाटामधले कपडे सगळे काढले आणि मस्तपैकी ब्राऊन कलरचे त्या नवीन कपाटामध्ये सेट केले. सेट केल्यानंतर जुने कपाटं काय केले, बाहेर काढले. आता मला वाटलं चला घर मोकळं मोकळं होईल, थोडंसं बरं वाटेल घरामध्ये, कारण की लई गजबज गजबज घरामध्ये असलं ना मग मच्छर होणं, साफसफाई करता येत नाही, असं होतं. बरं झालं मला वाटतं ते क त्यांनी ते कपाटं बाहेर काढले. चला आता आठ दिवसांनी ते कपाटं परत आले, पेंटिंग ते नवे बनून, ते जुने कपाटं नवे बनून परत घरी आले.
मी म्हटलं अहो तुम्ही कशाला परत त्याला पेंटिंग करत बसले? नाही नाही मी नाही फेकणार म्हणे, अजिबात फेकणार, माझ्या वस्तू फेकायची नाही म्हणे. तू काय माझ्या इथं फेकायला आली का म्हणे, इथं फेकजोक करायला आली का मला म्हणे. मी म्हटलं अहो बारा हजार खर्च करून तुम्हाला मी कपाट बनवून दिलं. हा माझं म्हणणं आहे की इथं घर थोडंसं मोकळं मोकळं व्हावं, थोडंसं चांगल्यापैकी ठेवू म्हटलं. माझे विचार होते, नेहमी माझे विचार असायचे की घर छान बनवायचं आणि ना कसं ते स्वतःचं घर आहे, स्वतःचं घर असलं का माणसाला वाटतं की ह्या घरामध्ये ही वस्तू घेऊ. आता ह्या घरामध्ये मला नाही वाटत की मी मोठ्या मोठ्या वस्तू खरेदी करू. ह्या घरामध्ये मी माझं फार कमी सामान आहे, कारण की रेंटचं घर असतं ना तिथं काही घेऊ वाटत नाही. पण त्या घरामध्ये स्वतःचं घर आहे म्हणल्यावर आपण घेतोच. तर मी काय माझं म्हणणं होतं, मी कपाट ते हे किचन पण बघितलं ना किती मोठा बनवला आहे बाहेर तो. तर तर माझं असं म्हणणं आहे की पण त्यांचं माझे विचार ना अजिबात पटत नाही. ते म्हणतात की काहीच सामान फेकायचं नाही, काही म्हणजे काही नाही, इकडची काळीपेटीसुद्धा माझी बाहेर फेकायची नाही मला मला विचारल्याशिवाय. कारणावर नाही ना भांडण होतात, दुसरं काही कारण नाही आहे. मग ह्याचा अर्थ मला एवढंच वाटतो की त्यांना आहे ना तिथं आहे ना मला सुखाने राहून द्यायचं नाही आहे. ते घर बांधण्यामध्ये मला काडी मात्राचा इंटरेस्ट नाही आहे. त्यांना त्यांच्या मुलासंग संसार करायचा नाही आहे, त्यांच्या सुनासंग त्यांना राहायचं नाही आहे, त्यांना राहायचं आहे मुलीसंग. आहेत बऱ्याच काही गोष्टी आहे त्या सांगण्यासारख्या नाही आहे. मग तुम्ही <laughs> काय आलं?
पापा.
<laughs> पापा बाथरूममध्ये गेले ना बाळा, का बरं रडते तू? अगं बाथरूममध्ये जाऊ दे त्यांना, असं नको करू. <laughs> ते ना बाथरूममध्ये गेले, ती जाऊनच देत नाही. तिला ना विश्वास उडा उडालाय तिचा, तिला आता निघून जाईल. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. लय मोठा व्हिडिओ होत होईल नाही तर मला काय, मी बोलत बसेल तुमच्यासोबत. <laughs> चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, हां धपाधप शेअर करा, हो की नाही लाडो?
आधी करा शिकला. धपाधप करा. मम्मी पापा ताई आहे.
आता पापा आहे ना, ही त्याच्या पप्पाला बाथरूममध्ये पण जाऊन देत नाही अहो. ते थोड्या वेळ <laughs> बाथरूममध्ये गेले, ती जाऊनच देत नाही, नाही जायचं म्हणते बाथरूममध्ये. तिला भीती वाटते, तिला असं वाटतं सोडून जाईन मला, हो की नाही?
ना.
पप्पा कुठंच जाणार नाही तुला सोडून आता. पप्पा आता लाडू जवळच राहणार आहे. आता लाडूचे पप्पा कुठेच नाही जाणार, त्याच्यामुळे नको टेन्शन घेऊ लाडू तू, ठीक आहे? चला मग, चला ठेवायचं का मग आता? हां कर, कट कर.